श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे kharik chi khir. तर मोस्ट ऑफ ही kharik chi khir कोणी बनवत नाही, ही जास्त करून डिलिव्हरी बायकांसाठी केली जाते. ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांच्यासाठी खूप छान असते. पण कधीतरी चेंज म्हणून ही Sweet dish खूप छान आहे. तर तुम्ही पण व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
खारीकची बारीक पूड आहे, ही आपल्याला मार्केटमध्ये पण मिळते. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात थोडं साजूक तूप टाकलं आहे. ह्या तुपात आपल्याला ते बारीक खारीकची पूड आपल्याला भाजून घ्यायची आहे थोडी व्यवस्थित, जास्त नाही, फक्त 2-3 मिनटं जरा तुपात आपल्याला शेकून घ्यायची ती व्यवस्थित. डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी ही खीर खूप छान आहे आणि हेल्दी पण आहे त्यांच्यासाठी. आणि ही खीर आपल्यासाठी Sweet dish म्हणून खूप छान आहे, वेगळी आहे. तर मी काजू, बदाम आणि खजूरचे बारीक तुकडे करून घेतलेत, ते पण आपल्याला तुपात जरा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता बघा त्या खारीकचा थोडा रंग पण बदलला आहे भाजताना. तर एका पातेल्यात मी दूध पण गरम करून घेतलेलं आहे थोडं. गरम केलेलं दूध आता आपल्याला याच्यात ओतायचं आहे आणि ही खीर आपल्याला छान उकळू द्यायची आहे. 20 मिनटं तर कमीत कमी ही व्यवस्थित उकळून घ्यायची खीर. तर याची चव पण इतकी छान लागते. मी दूध गरम करतानाच दुधात साखर टाकलेली होती, पण खारीक गोड असल्यामुळे दुधात साखर जास्त लागत नाही. वेलची पावडर ती ॲड केली आहे आत्ता, फक्त मिक्स करून घेऊया ते व्यवस्थित.
खारीकच्या खिरीला छान उकळी आलेली आहे. हे पहा, पूर्ण अशी छान उकडू द्यायची 20 मिनटं, तर त्याचा रंग पण बदलणार थोड्या वेळात. तर हे पहा, खिरीचा रंग पण बदललेला आहे आणि जरा घट्ट पण झालेली आहे. आणि जेव्हा थंडीचा सीझन असतो तर थंडीच्या सीझनमध्ये करण्यासाठी खूप छान खीर आपली तयार आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.